नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी mehfil shabdanchiमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कवी वसंत बापट यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे बाभुळझाड. अस्सल लाकूड भक्कम झाड, ताठरकणा टणक पाठ. अस्सल लाकूड भक्कम झाड, ताठरकणा टणक पाठ. वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे. देहा फुटले बारा फाटे, अंगावरचे पिकले काटे. देहा फुटले बारा फाटे, अंगावरचे पिकले काटे. आभाळात खुपसून बोटे, बाभूळ झाड उभेच आहे. अंगावरची लवलव मिटली, माथ्यावरची हळद विटली. छाताडाची ढलपी फुटली, बाभूळ झाड उभेच आहे. जगले आहे जगते आहे, काकुळतेने बघते आहे. जगले आहे जगते आहे, काकुळतेने बघते आहे. खांद्यावरती सुतारांचे घरटे घेऊन उभेच आहे. आठवते ते भलते आहे, उरात माझ्या सलते आहे. आठवते ते भलते आहे, उरात माझ्या सलते आहे. आत काही कळते आहे, आत फार जळते आहे. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठरकणा टणक पाठ. अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठरकणा टणक पाठ. वारा खात गारा खात बाभूळ झाड उभेच आहे, बाभूळ झाड उभेच आहे.